नवरात्र उत्सवाच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. अगदी सुटसुटीत मोकळीसर झालेले आहेत. प्रत्येक दाणा हा सेपरेट झालेला आहे. बनवणं एकदम सोपं आहे. तुम्हाला जर अशी मोकळीसर खिचडी जमत नसेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. सगळ्यात आधी आपण कढईमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे, अगदी 1 चमचा, आणि त्यात थोडंसं आपण जिरं टाकूया. अगदी अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं पाहिजे. आता जिरं आपलं छान फुललेलं आहे, त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेऊया, तिखटवाली असते ती, आणि 2-3 मिनिटं आपण ही फ्राय करून घेऊया. आता साबुदाणा भिजवायचा कसा? साबुदाणा जेवढा आहे सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे पाणी. मिरची टाकलेली आहे, त्यावर लगेच बटाट्याचे असे काप करून घेतलेले आहेत पातळसर, आणि बटाटा छान असा तेलावर परतून घ्यायचा आहे. बटाटा उकडून घेण्यापेक्षा आपण असा परतून घेतला तर बटाटा छान खायला लागतो आणि आपली खिचडी आहे ती सुटसुटीत व्हायला मदत होते. तर इथे बटाटा 2-3 मिनिटं परतल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ घालून हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत अगदी चिमूटभर साखर. तर साखर आणि मीठ हे जेव्हा आपण बटाटा परतायला टाकू त्यावेळेलाच टाकायचं आहे. आणि हे 2-3 मिनिटं आता परतून घेऊया आणि परतल्यानंतर आपण यावर झाकण ठेवणार आहोत. हा बटाटा आपल्याला अगदी 3-4 मिनिटं वाफवून घ्यायचा आहे, छान असा मॉइस्ट होईपर्यंत. तर बटाटा आपला 2 मिनिटं मी झाकून ठेवला होता. याला मध्ये मध्ये असं हलवत राहायचं, नाहीतर बटाटा खाली करपू शकतो. 2 मिनिटं झालेले आहेत. 2 मिनिटं परतल्यानंतर पुन्हा 2 मिनिटं आपण झाकण ठेवूया. असं करत आपल्याला 2-2 मिनिटाच्या गॅपमध्ये सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर बटाटा करपू शकतो. तर आता 4 मिनिटं बरोबर झालेले आहेत, 4 ते 5 मिनिटं, आणि आपला बटाटा छान असा शिजलेला आहे. वाफेवरच त्याला शिजवून घ्यायचा आहे. इथे आपण आता शेंगदाण्याचा कूट घेणार आहोत. शेंगदाणे अगदी खडबडीत असे कुटून घेतलेले आहेत. मिक्सरला पल्स मोडवर एकदा फिरवलं तरी चालेल. आणि शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आणि बाकीचं साहित्य छान असं परतून घेतलेलं आहे. आता साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा बघू शकता एकदम मोकळासर झालेला आहे. रात्रभर भिजत ठेवायचा आहे. सुरुवातीला साबुदाणा छान असा धुवून घ्यायचा आहे 2-3 वेळा. स्टार्च असतं ते सगळं निघून गेलं पाहिजे आणि त्याच्यानंतर सेम क्वांटिटीमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे आणि रात्रभर म्हणजे अगदी 5 ते 6 तासासाठी व्यवस्थित साबुदाणा भिजतो, म्हणून शक्यतो साबुदाणा रात्रीच भिजत ठेवा. रात्री त्याला व्यवस्थित टाइम भेटतो, म्हणून आपण शक्यतो रात्रभर भिजत ठेवलेला साबुदाणा वापरायचा आहे. तर आता इथे बघू शकता साबुदाणा आपण मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित आणि मिक्स केल्यानंतर आपण 2 मिनिटं झाकण ठेवलं होतं. झाकण ठेवून सुद्धा याला अगदी सुटसुटीतपणा आलेला आहे. कुठेही साबुदाणा आपला चिकटलेला नाहीये. व्यवस्थित आपला साबुदाणा सेपरेट झालेला आहे, कुठेही चिकटलेला दिसत नाहीये. तर अशा प्रकारे आज आपण खिचडी कशी बनवायची ते बघितलं. अगदी कमी वेळात 3 ते 4 मिनिटात आपण खिचडी बनवायची कशी ते बघितलेलं आहे. आपली खिचडी आहे ती व्यवस्थित तयार झालेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. नवरात्री उत्सवानिमित्त दररोज सकाळी 10 वाजता उपवासाची एक रेसिपी मी अपलोड करणार आहे, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.